आणि जगाचा नायक म्हटला, आता मला कुठं नेऊन घाला? नंदाच्या नंदाच्या घराला मजने गोकुळाला. वसुदेवाने भगवंताला घेतलं होतं आणि अशा देवकी माता वसुदेवाला विनंती करत होत्या, लपवा हा सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जग जेठी, झनी कंसासी कळेल माझ्या बाळासी मारेल. अशा वसुदेवानं त्या कन्हैयाला घेतलं मायबाप, स्वतःच्या मस्तकावरती घेतलं, यमुनेनं जागा दिली, पलीकडे गेले. सर्वांना वृत्तांत माहिती आहे. माया घेऊन पाठीमागं आले. भगवंत जोपर्यंत डोक्यावर आहे तोपर्यंत संकट दूर झाले आणि माया डोक्यावरती घेतल्यामुळे संकट वाढू लागले. आपल्या डोक्यावरती देव आहे का माया आहे? काय आहे? माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझे निघरे. पण ऐका ना, हे तो संपत्तीचे वारे साचो कारे जाईल धनदारा पुत्र जन. भगवंत आता गोकुळामध्ये दाखल झाले होते. नंद बाबाची बहीण सुनंदेनं आता भगवंताला प्रगट झालेलं पाहिलं, यशोदा मैयाला जाग केलं. मायेच्या प्रभावानं यशोदा मैयाला झोप लागली होती आणि आता सुनंदा नंद बाबाच्या दिशेनं धावू लागली. नंद भैया हो हो, काय ग सुनंदे झालं काय? फार आनंदाची वार्ता. वहिनी प्रस्तुत झाल्या आणि मुलगा झाला हे ज्या वेळेला नंद बाबांना समजलं, स्वतःच्या गळ्यामधला नवरत्नाचा हार काढला आणि तो सुनंदेला भेट म्हणून देऊन टाकला. महाराज, जो दुसऱ्याच्या आनंदामध्ये आनंद मानतो तो सदैव दान करतो. नवरत्नाचं, नवरत्न म्हणजे काय? नवविधा भक्ती आहे मायबाप. तो नवविधा भक्तीचं दान करतो. रिघाला भक्तीपंथी जगा देत त्याला असताना त्या ठिकाणी आता सुनंदेला दान प्राप्त झालं. आणि ती सुनंदा एका जागेवर थांबली नाही महाराज, सगळ्या गोकुळात फिरायला लागली, सगळ्या गोकुळात. आणि सगळ्या गोकुळात सांगत होती महाराज, काय सांगत होती? गौळण म्हणती व म्हणती गौळणीला पुत्र झाला यशोदेला.
गौळणीला पुत्र झाला यशोदेला.
गौळण म्हणती व म्हणती गौळणीला पुत्र झाला यशोदेला.
मनाती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
म्हणा सगळे म्हणा, बसलेले म्हणा, म्हणा सगळे म्हणा. गौळण म्हणती व म्हणती गौळणीला पुत्र झाला यशोदेला.
गौळण म्हणती मनाती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
एक धावे एकी पुढे वाटी ताटी सुंट वडे.
एक धावे एकी पुढे वाटी ताटी सुंटवडे.
सर्वांनी टाळी वाजवा. झालं आपलं kirtan. थोड्या वेळेला आपल्याला गोकुळामध्ये जायचं महाराज. सर्वांनी टाळी वाजवा, एक साथ उंच हात करा. हा हा, लाजू नका, सर्वजण आपले हात उंच करा. हा हा. एक धावे एकी पुढे वाटी ताटी सुंट वडे.
एक धावे एकी पुढे वाटी ताटी सुंटवडे.
वान घेऊन या ताटी नंद घरी झाली दाटी.
वान घेऊन या ताटी नंदा घरी झाली दाटी.
ऐसी गलबल झाली दासी जनी घेल घाली.
ऐसी गलबल झाली दासी जनी घाली.
गौळण म्हणती हो, गौळण म्हणती वा म्हणती गौळणीला पुत्र झाला यशोदेला.
म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
म्हणती गौळणीला पुत्र झाला यशोदेला.
पुत्र झाला यशोदेला.
वा वा, हरी बोल.
म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गोपाल कृष्ण भगवान की.
जय.